Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मल्लेवाडीत दुचाकी अपघातात युवक ठार, संतोषवाडीचे दिनकर जाधव यांचा मृत्यू. मिरज तालुक्यातील मल्लेवाडी येथे शुक्रवारी रात्रीच्या सुमारास दोन दुचाकींच्या समोरासमोरील धडकेत एक युवक ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या अपघातात दिनकर रामकृष्ण जाधव, वय अंदाजे 30, राहणार संतोषवाडी यांचा मृत्यू झाला. MH 10 CD 0697 आणि MH 09 AY 4891 या दोन दुचाकींमध्ये मल्लेवाडी येथील इंटरनॅशनल स्कूलपासून काही अंतरावर जोरदार धडक झाली. ही धडक इतकी जबरदस्त होती की स्प्लेंडर दुचाकीवरील दिनकर जाधव यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर उपस्थित नागरिकांनी तातडीने मदत केली आणि जखमींना मिरजेतील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र तेथे दाखल होण्यापूर्वीच डॉक्टरांनी दिनकर जाधव यांना मृत घोषित केलं. या अपघातामुळे संतोषवाडी व मल्लेवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत असून अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करीत आहेत.